आमच्या मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. पट्टणकोडोली येथील श्री क्षेत्र विठ्ठल बिरदेव मंदिर तीर्थक्षेत्रास मेघालयाचे राज्यपाल चंद्रशेखर एच विजयशंकर भेट देऊन दर्शन घेण्यासाठी उद्या शनिवार दिनांक चौदा रोजी सायंकाळी पाच वाजता येणार असल्यानं समस्त धनगर समाज व गावातील नागरिकांनी स्वागताची जय्यत तयारी सुरू केली आहे. मेघालयाचे राज्यपाल चंद्रशेखर एच विजयशंकर यांच्या स्वागतासाठी समस्त धनगर समाज बांधवांनी ढोल ताशा तसेच गजनृत्य व धनगर मूळ मेढके वेशातील पारंपरिक व स्त्रिया उपस्थित राहून परंपरा संस्कृतीचं दर्शन घडवणार असून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समस्त धनगर समाज, गावातील नागरिक तसेच निमशासकीय, शासकीय विद्यार्थी, शासकीय अधिकारी, संस्था व पदाधिकारी यांनी स्वागताची तयारी सुरू केली आहे. दरम्यान आज मंदिर परिसरात कागल तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी पाहणी करून माहिती घेतली. मराठी एस न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सिद्धू बोरगावे.